ती नाही बघणार.
गाईस, मी आता आहे दादर स्टेशनला आणि माझ्या परिवाराला माहिती नाही आहे की मी आहे इथे त्यांच्यासोबत, ते त्यांच्यासाठी सरप्राईज आहे. सरप्राईज.
A few moments later.
मी करतोय लुडो चालू आणि प्लेयर आहे मावशी. मावशी वर्सेस काकी. Say hi.
Hi.
Well, welcome to my vlog. Welcome to my vlog.
हा, welcome to my blog.
Hello.
Hello. हा,
हस. आणि लुडो काय आमचा डाउनलोड होत नाहीये, 2%च आहे. लुडो कोणाला खेळायचं आहे?
मला खेळायचं आहे.
जा तिकडे जाऊन या.
कुठे जाऊन यायचं आम्हाला दे लगेच ओपन करून.
इकडे जा अशी आणि इकडे जा. हे बघा काय चालू आहे.
खाणं चाललं, तिचा फोटो काढ, खाते इथे.
भाऊजी म्हणजे असू दे, मला मुलगी असणार.
Serious talk guys,
त्याला नाही आता आहे होईल, आता आठवा महिना आहे. मुलगी झाली तर खरंच हो दे, एक मुलगी होणार.
serious talk.
आले बघ परत. हे पड ना बाबा.
आपणच जाऊ आतमध्ये. ए, पडला काय?
मला बोललात ना म्हणून झालं असं. आली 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 आली.
आले.
ताई, चल लवकर. अगं हे हे.
अगं बाई, ते राहायला काढायचं ना परत.
आता सहा परत आली. प्रगती ताई, तुझंच नाही निघत आहे.
हे खेळ ताई.
आली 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 आली
ए साल्या.
नाही आले.
आली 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 आली
मावशी आली. एक एक एक.
आली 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 आली, मागून आली, मागून आली, मागून आली.
मला उडवू नको कधीच.
काय?
स्त्रीचं नाव घेत कर चालू.
अंकू.
माझ्या बिरादली वाल्याची कोण होता?
अशी अशी बघ, अशी करून तिथे बघ, खाली बघ, अशी चेहऱ्यावर नको आणू, असं असं करेल तोंडावर आणि खाली. तोंड काय असं छोट्या मुलांसारखं करते, खाली बघ. छ्या, नाही येत आहे बरोबर.
बघू बघू मम्मी, आता काढ, आता काढ. अरे.
एक चान्स.
काय केलं?
A few moments later.
Good morning guys. After so many flight, okay, मला उतरण्याच्या टायमाला चांगलं असं कॅन्सल करायचं, तिकिट्स कन्फर्म माझा सरप्राईज तुम्हाला जास्त. आता आपल्याला उतरायचं आहे. एकच स्टेशन, गाडी लवकर पोचली. उठा उठा उठा. सीट्स भेटली आणि चांगली झोप लागली ना.
थंडी लागते, थंडी.
बेबी, वन मोर स्टेशन. उठा उठा, सकाळ झाली. अजून एकच स्टेशन, मग उतरायचंय. गाडी लवकर पोचली.
कुठे पोहोचलो?
सांगली क्रॉस. मम्मी उठ, स्टेशन आलं. मम्मी उठ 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 उठ, स्टेशन.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
उठा उठा, बॅग घेऊन ये,
कुठं?
स्टेशन आलं, स्टेशन आलं, स्टेशन.
मेलीस, उठवलीस.
अरे खरंच आलंय आता हे आपलं लास्ट. थंडी बघ केवढी आहे. चला चला, स्टेशन आलं, स्टेशन आलं, स्टेशन आलं. चला चला, स्टेशन आलं, स्टेशन आलं, स्टेशन आलं. उठा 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 उठा, चला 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 चला. उठा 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 उठा. रिटर्न रिटर्न जा, झोपतच बस. ए, असा आवाज काढायचा नाही. एक्साइटमेंट लेवल तुझी दाखव.
A2.
काय बोलतेस बोल.
अगं ती रील ती ह्याची बायला गो काय.
आ ही करायला पाहिजे हिरोईनी. ए बोल बोल.
माझ्याकडून होऊ द्या.
ए
हो वा, ठीक आहे. चहावरती नाही भागणार. अजिबात नाही. चहा आणि नाश्ता आई, चहा आणि नाश्ता.
ए बोल एकदा परत ना. चहावरती भागणार नाही ना?
सुंदर आहे चहा.
हो, पण तो सांगत होता मी मयूर बरोबर गेलो आणि नंतर मग तिथून गाडी पकडून आलो असतो.
Day 2 travelling with my lady. So guys, आम्ही आता चाललोय कुठे? ज्योतिबा. बाळूमामांचं दर्शन घेऊन आलोय आणि आम्ही चाललोय ज्योतिबा.
सवय. ज्योतिबा.
कुठे चाललोय?
ज्योतिबा.
काय कसं?
आपल्या लेडीज ट्रिप. आता आम्ही आलोय बालूमामाचं दर्शन करून. आता आम्ही चाललोय ज्योतिबा.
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 Girls trip. पुढे दोन बसलेले आहेत आणि मध्ये तीन आणि मागे एक आणि अजून एक. आम्ही बसलेलो आहे हौदात आणि अशा प्रकारे आम्ही घातलेल्या आहेत साड्या आणि त्यामुळे आम्हाला चढता येत नाही.
येत
स्पेशली तुला. तू काय काढ केलं जरा सांगू इच्छिकतेस ह्या सगळ्यांना?
गाडीत चढताना गाडीवाल्याचे रब्बडच निघाले.
नंबर म्हणजे काय मी दाखवते. हे बघा, हे दिसतंय हे हे ताईंनी ते पकडलं आणि खेचून काढलं.
जाऊ दे, थोडे दिवस जाऊ दे.
काका बोलले थांब थांब थांब, मी येतो मी येतो. हसते. कुणीतरी खरं बोललंय, लेडीज मिळाल्या की मच्छी मार्केटच चालू होतो, बरोबर ना?
येस.
हे बघा मच्छी मार्केट, हे बघा पुढे.
मस्त. ते म्हणतात ना माझ्यासारखंच आहे, इकडे तिकडे गाडी घालायचं. ते पण तसंच.
मला वाटतोय ना, मला वाटतोय ना, हा तुम्हाला नाही वाटणार.
त्यांनी बारीक हे केले, त्यांना वाटतोय ना, मला वाटतंय. तुम्हाला नाही वाटणार तो, त्यांना वाटणार ना, म्हणून.
किती फालतू टाइम आहे ना तुमच्याकडे फालतू गोष्टींवर डिस्कशन करायला. हा
हा, ती एवढा स्वतःचा फोटो
हा बघ ना, मगासपासून फालतूगिरी करते ती.
झूम करून बघते, झूम.
झूम 2x 2x 3x वरती बघते. बघ बघा बघा, फोटो चांगला आली तरी मलाच बोलणार, फोटो खराब आला तरी मलाच बोलणार.
नाही ग बाई, माझी सोनी चांगलं फोटो काढते.
आता तिला फोटो काढायचेत ना म्हणून मस्का लावते बटरला.
म्हणून साडी चांगली दिसते ना. पोरगी आहे का?
लक्ष्मणांचे संदेश गजमल.
हो, संदेशची कार्टी आहे मी.
हो, बरोबर. मामा पण संदेश, पप्पा पण संदेश.
हा, व्हेरी गुड. मामाची तर मी फेवरेट आहे.
मी नाही खात.
हल्ली डुले गाडीमध्ये झोपण्याचे स्किल्स, व्हेरी टॅलेंटेड ब्रो. काय झुलते बाबा, काय झुलते.
त्या मानाने ज्योतिबाच हे आपलं खंडोबाचं एवढं हे नाहीये.
स्टेबिलिटी.
मागे अक्कलकोटला आम्ही गेलेलो.
राजा.
जांभळा कलर आहे ना?
Ladies are always talk about sarees. ची girls gang. Jyotiba. Real struggle. नवीन नवरी, नवीन नवरी.
पण मी इश्श.
हो. लहान झाली.
सगळीकडे पैसे, इथे पाया पडा तिथं पैसे, इथं पाया पडा तिथे पैसे, तिथे पैसे.
आणि काय बोलतात? हो, तुमची लक्ष्मी आहे.
सो आम्ही जातोय आता यमाई देवीला, जी आहे ज्योतिबांची बहीण. सो आम्ही तिच्या दर्शनासाठी चाललोय. तिचं मंदिर मी तुम्हाला दाखवते. बहीण हा आमच्या मातोश्री. हे आहे यमाई देवीचं मंदिर, जे आहे ज्योतिबांची बहीण.
हो.
ते सुंदर आहे. किती थकल्या.
असते ना, ती सांगते का ती आमच्या वरती आहे ना.
ज्योतिबाची बहीण आहे.
हो, यमाई.
हा, तेच सांगितलं आम्हाला, तुझ्यासारखंच आम्हाला व्यवस्थित बहीण भाऊ.
ती सांगते, जत्रा असते ना तेव्हा पूर्ण सगळं लाल लाल झालेलं असतं आणि बरोबर
हा.
दमलो दमलो.
पाऊस पडून म्हणजे जत्रा झाल्यावर
हा.
साडी के फॉलसा.
म्हणजे ती बोलली तिचं दर्शन घेतल्यावर.
Second talented person. भाई, कसं कसं जमत तुम्हाला हे कसं?
झोप आली तर झोपणारच ना.
अरे पण कसं?
जसं बघितलंस तसं.
हे पण एक सेकंड, सॉरी, फर्स्ट, सेकंड.
फोन कर, फोटो काढते.
प्रगती, आदिवासी तेल बघ.
लाव तू, तू पहिला लाव.
ही गाडी आपली हे जाईल हो.
काय जाईल?
हे चालेल तिकडे रस्त्यावर.
जाऊ दे, कोणतरी फुटेल, अजून काय नाही.
म्हशी चल, मी फोटो काढते नुसती.
ये. मला घे, मला कॅच पकड.
एक काच आपली बंद कर.
ए प्रगती ताई केलंय. अगं नाही ग बाई, मस्करी केली मी. ए मिरची पप्पांना दे माझ्या.
आता तिथे जाते.
हा.
हो, कोल्हापुरात होतो हो थोडं. आता जाऊ आम्ही, दर्शन घेऊ आणि
हे बघ.
मोबाईल चालू केलास ना?
पॅडीला भेटू.
चल.
आणि पॅडी म्हणाला जर म्हणजे तिकडे न्यायला जा म्हणून नरसोबाच्या वाडीला तर जाणार.
हे बघ. हे ना हे असं पकडायचं पहिलं.
गाडीची आता कधीची कितीची तिकीट आहे ते समजेल ना त्याला भेटल्यावरती.
ह्याला
तो म्हणाला मी करतो म्हणाला तो.
ह्याला ठेवायचं इथे आणि ह्याला असं कट करायचं.
ते मिरची कोणाला हवी?
हे जे कट केलंयस ते.
हो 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 हो, तिकडे निघालं तर बरंच म्हणाला,
म्हणून मिरची,
हा, ते पण खायचं हा.
मी सांगेन तो त्याला तसं काय ते.
म्हणून मिरची हवी.
हो हो हो. हम्म. कारण तिकडे 3 तास लागणार बाळा, 1.5 तास जायला, 1.5 तास यायला.
काय रे? मस्त आहे.
हो हो, वेळ लागणार जायला म्हणून. हम्म. ते बघूया मग कसं काय होतं ते. काय म्हणताय? काय सांगताय?
केलंय. अगं नाही ग बाई, मस्करी केली मी. ए मिरची पप्पांना दे माझ्या.
आता तिथे जाते.
हा.
हो, कोल्हापुरात होतो हो थोड्या. आता जाऊ आम्ही, दर्शन घेऊ आणि
हे बघ.
मोबाईल चालू केलास ना?
पॅडीला भेटू.
चल.
आणि पॅडी म्हणाला जर म्हणजे तिकडे न्यायला जा म्हणून नरसोबाच्या वाडीला तर जाणार.
हे बघ. हे ना हे असं पकडायचं पहिलं.
गाडीची आता कधीची कितीची तिकीट आहे ते समजेल ना त्याला भेटल्यावरती.
ह्याला
तो म्हणाला मी करतो म्हणाला तो.
ह्याला ठेवायचं इथे आणि ह्याला असं कट करायचं.
ते मिरची कोणाला हवी?
हे जे कट केलंयस ते.
हो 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 हो, तिकडे निघालं तर बरंच म्हणाला,
म्हणून मिरची,
हा, ते पण खायचं हा.
मी सांगेन तो त्याला तसं काय ते.
म्हणून मिरची हवी.
हो हो हो. हम्म. कारण तिकडे 3 तास लागणार बाळा, 1.5 तास जायला, 1.5 तास यायला.
मस्त आहे.
हो हो, वेळ लागणार जायला म्हणून. हम्म.
ही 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 कुठे आहे? ऑफिसला आहे?
घरी. नाईट करून, काल डे करून आला ना, आज नाईटला जाणार.
एक नंबर आहे. काय बघतोय मग पिक्चर?
नाही, बोलत बसले आहेत. ठीक आहे जर.
कोणती घेणार?
पण असं गोड पण लागते.
जावई सासरे आले.
वर दोन दोन ग्लासात पाणी पिलं की प्यायला लागेल.
हो.
काय विचार माणूस. भूक लागली स्वतः.
उद्घाटन हिच्यापासून.
हा, इकडून कर. ती पापड खाते. मीठ कमी.
म्हणजे व्यवस्थित आहे, नाही तर कशी खारट असते ना.
येऊ.
काय झालं?
सेम.
स्ट्रॉबेरी.
आहे ना रे, मीठ कमी आहे ना.
स्ट्रॉबेरी कुठे दिसलं तुला?
पण छान आहे.
नकली आहे का ते?
मग ते काय आलं?
नकली आहे.
चला, ताट आलं जेवायचं.
ताट ऑलरेडी आलंय आपलं. जेवायचं आलं.
जेवण आलं, जेवण आलं.
काय ताई, चुकीचं शिकलात तुम्ही.
Okay madam. माझ्या आईने असं
ए मम्मी, 5 रुपये कट हा ओव्हर ऍक्टिंगचे.
माझ्या आईने असं सांगितलं नव्हतं ना, शिकवलं ना माझ्या आईने.
आपल्याकडे अजून पण ऐक ऐक, आपल्याकडे अजून पण एक शिक्षिका आहे. सांग, गेस कर.
उद्यापासून पाटी पेन्सिल देशील?
मी देईन, पण तुला बघायचं जायचं की नाही ते.
जाणार. हा, इकडे आहे शिक्षिका.
अगं, खरोखर ती शिक्षिका आहे.
म्हणूनच शिक्षिका आहे, त्याकडे जाणार उद्यापासून.
खरोखर आहे ती शिक्षिका.
हा होत्या.
अरे हो म्हणते ना मी.
बस, काय शिकवायची ती?
कोणत्या शाळेत? काय?
जिजामाताला.
हा,
हो.
मालाडला.
मालाडला. आईचं वय किती आहे माझं?
69.
बस बस, thank you, bus बस बस.
आई, तुझी कमी झालं तुझं, तुमचं पेन्शन चालू आहे.
नाही नाही, आमची प्रायव्हेट होती.
हे घ्या भाज्या.
नाही नाही, चालेल, आम्ही वाढतो.
हा, आम्ही घेऊ आता आता.
मी पनीरचीच भाजी खाणार पहिली. नाही नाही, थोडीशीच द्या काका.
म्हणून
हां, बस, thank you.
बस सगळं. तिकडे भाऊ बसले तर त्यांना पण दे. म्हणून सांगितलं लगेच.
चटणी भेटत नाही अशी चटणी घेतली.
Very good.
पसंत झालं जेवण.
त्यांना भाकरी.
द्यायला उद्या ना.
बच्चे.
बरं झालं एकच मागवलं व्हेज.
काय?
हे खा करायचं.
हे एक मागवलं ते बरं झालं.
जायचंय महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचंय. आपल्या ह्याचा फोटो जेवणाचा.
मला तर वाटतं हे पण जास्त होणार आहे.
तिला म्हणावं भर.
ह्याच्यात दोन, ह्याच्यात चार घालू दे मग.
मी पण भरू का?
भर भर भर.
बांगड्या भरायचा कार्यक्रम. तू सांग ना कुठल्यावरून.
भर कसं तुमच्या आवडीप्रमाणे भर.
ए गेस मार ना माझी, माझ्यासाठी बांगडी, बांगडी माझ्यासाठी बघ.
बघ कसल्या झाल्या अगं, छान आहेत. नको ठेव.
काकी एकाच हातामध्ये भरायचे आहेत मला.
दाखव.
पण झाला एक की अर्धा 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 अर्धा.
अर्धा अर्धा.
बस बस, काढून ठेवणार घरी जाऊन. पेपर आहेत चालू माझे 12 पासून. चालू केलेस तू ते सांगणार का मग? ते जास्तच मोठा वाटतंय. ठीक आहे चालेल.
दुसरा कलर चालेल काय?
कोणता आहे अजून?
रेड वगैरे चालेल? रेड नको.
रेड ठीक आहे, बघू एकदा दाखव मला.
मोठ्या होतील.
हा चालतील चालतील, पण हे खूप मोठं वाटतंय मम्मी.
हाच साईज आहे ग.
नाही, असू दे.
तुझा हात बारीक आहे.
चालेल बरोबर.
हे तू काढून ठेवू शकतेस.
हा बेस्ट, thank you.
दाखव हलून.
दुपारी सकाळी कोणतरी बोलवत.
नाही, कोणीच नाही बोलली.
हा आली बाजू घ्यायला.
हा, माझी मैत्रीण आहे, तुला काय करायचं?
तू अशी कशी ग पार्टी चेंज करतेस म्हातारे? कधी माझ्या साईडने कधी तिच्या साईडने.
बोलावं लागतं,
आता माझ्या साईडने अजिबात बोलायचं नाही, तू समजला ना?
असं कसं?
बोलावं लागतं मला.
हा ही आली दुसरी. ए मग कन्फर्म ना नेक्स्ट ट्रिप वनी?
हो, मस्त. अरे होलीमध्ये जाताय की ह्याला जाताय एकविरेला? अरे हा, आधी एकविरा.
काय ते ठरवा पहिला, काय ते फिक्स ठरवा.
ए मानू, ए मानू, ए खोपोलीला गजानन माठ पण मस्त आहे हा.
काय
खोपोलीला
मी नाही गेले, मला जायचंय.
एकविरेला गेल्यावरती होणार.
हा, तिकडे जातानाच आहे.
हो हो,
मग ते काय काय जाता जाता करू शकतो आपण.
खरंच सुंदर आहे इथे बघायला, छान आहे. आणि आतमध्ये गुफा पण आहे ना, ती पण बघायला मस्त आहे.
बघा एवढ्या सगळ्या सामानामध्ये आम्हाला दोघींना बसवले.
एक दिवस आहे ना आई, आपण आहे ना कधीतरी शेगावला जाऊया.
हा आता बोल.
अरे हो, जाऊया ना.
काय?
शेगाव सुंदर.
हाय बोल.
मला खूप आवडतं इकडे.
हाय.
आता बोल काय?
स्वच्छ म्हणजे स्वच्छ,
नाही गेले. सामान आहे.
स्वच्छता भारी.
पीक डिस्कशन.
कोण कोण येणार आहे पुढच्या वर्षी?
अशा प्रकारे नेक्स्ट ट्रिपचा प्लॅनिंग चालू आहे.
काय माहितीये?
कुठे कुठे
आता आम्हाला काय
कुठे कुठे?
फक्त हो बोलायचं.
अगं कुठे?
तारीख बघ, शेगाव, शेगाव.
अगं याला शेगाव.
अगं शेगाव की वणी?
नाही नाही, शेगावला पण जायचंय.
वणी आणि शेवगाव एका साईडला आहे.
त्याची ना तिकीट आधी काढून ठेवायची एक महिना.
नाही नाही,
पण कधी जाणार आहे ते माहिती हो.
आधी एक
आधी एक पिला.
एकवीरा कन्फर्म करा, कारण की एकवीराचं कधीपासूनचं प्लॅनिंग चालू आहे.
हे डोंगरात आहे, लय चढायला एकविरीला जास्त नाही
नाही नाही,
आता हे आहे.
चढायला.
आता तर अर्धा रस्त्यापर्यंत तर गाडी जाते.
एकविरीला चढणार ना तुला काहीच वाटणार नाही.
नाही, बोलता बोलता एका पायावर तयार असते आणि नंतर
ए
बघ ना, त्या दिवशी तर अचानक
सरप्राईज देते हो.
माझं हे सरप्राईज होतं ते ऑन the spot तयार झालंय.
हो.
माझं कॅन्सलच होतं याचं.
बघ, आली नसतीस तर किती मिस केलं असतं. मग खरोखरच म्हणू मी आता मगाशी तोच विचार करत होती एकटीच.
चहा पियायचं, कॉफी,
मनू आली पण किती सगळं हे करून टाकलं.
बांगड्या सगळं मिक्स केलं.
मग सगळं सगळं मनू आली पण म्हटलं किती आहे.
आणि मज्जा पण आली.
तेच ना, आपली माणसाशी.
आमच्या साड्या राहिल्या हो.
आणि मग तुमचं हे राहिलं असतं बाकी. त्याला.
आमच्याच पुरतं बोलतोय. बस बस, हवा येते पडेल.
कमेंट्री चालू आहे, कमेंट्री. दुसऱ्या लोकांना छेडायला कमी सांगायला नाही पाहिजे.
मयूर असे
तू अशी
असोची गंमत. कलगरी. खा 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 खा.
पाणी टाक थोडस आणि गरम बारीक गॅसवर.
A few moments later.
Bye bye Kolhapur, आम्ही चाललो आहे way to home. Bye bye Kolhapur, see you again.